हॅलो नमस्कार, मी शुभांगी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि आज आहे एक तारीख, तर आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली. तर तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजच्या दिवसाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे स्वयंपाक वगैरे करून झाला होता आणि अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकून सगळं वाटण मी मिक्सरला वाटून घेतलं. याची मी पेस्ट बनवून ठेवते, कारण रोज रोज सकाळी डब्याला हे भाज्याचं वाटण केलं म्हणजे बरं पडतं. ते एका डब्यात भरून ठेवलं. भांडे वगैरे सगळे बेसिंगला लावून ठेवलेले. आणि इकडे दही बनवलं होतं मी, रात्री दूध शिल्लक राहिलेलं तर दही खूप छान तयार झालेलं. तर भांडे वगैरे सगळे घासून घेतलेत मी. रोज ह्या चार पाच दिवसामध्ये इतकी सारी भांडी पडतात का कुणास ठाऊक, कधी कधी काहीच पडत नाही आणि शक्यतो जास्तच असतात, पण कधी तरच क्वचित कमी असतात. आणि इकडे सगळे भांडे घासून घेतले. त्यानंतर किचन ओटा क्लीन करायला घेतला. आणि आज एक तारीख आहे, तर असं स्पेशल असं नियोजन आणखीन काहीच नाही ठरलेलं, कारण यांना आज शाळा आहे. त्यानंतर आरू पण शाळेत गेली, ध्रुव पण शाळेत गेलेला आणि त्यामुळे मग बघू संध्याकाळी आल्यानंतर, शक्यतो नाही घरीच काहीतरी बनवायचा प्लॅन आहे. तर कसं होतं आहे ते बघू, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर इकडे किचन ओटा क्लीन करून झाला, म्हणजे भांडे झाले, किचन ओटा घासून वगैरे स्वच्छ केला आणि जे भांडे असतात ते उन्हामध्ये मी वाळायला ठेवलेली आणि ध्रुव शाळेतून आलेला. तर त्यानंतर जी भांडे असतात ती पूर्ण सुकली होती, पण मी वरतून पाणी टाकलेलं तसंच राहिलेलं, ते थोडीशी निथळायला ठेवले. त्यानंतर कपड्यांच्या घड्या केल्या, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा करून झाली, कपडे धुवून झाले, फरशी वगैरे क्लीन करून झाली. आणि आरूला आज क्लासला सुट्टी होती, त्यामुळे ती आज घरीच होती. आणि इकडे आज मी बनवते, नवीन वर्ष आहे तर मग काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे, त्यासाठी मी गाजरचा हलवा बनवते. आणि ही अशी गाजरं मी बाजारातून घेतली, खरंच खूप गोड होती खायला, पण ध्रुवला तर फार आवडतात, ती कच्चीच खातो, म्हणजे कच्ची म्हणजे त्याला आवडतात. आरू मात्र एवढे आवडीने खात नाही. तर गाजराचे दोन्ही साईड कट करून घेतल्या आणि बघा छोटीशी खिसणी घेतली आणि खिसून घेते गाजर.
सो आज न्यू इयर स्पेशल गाजरचा हलवा बनवायचा आहे आणि पनीरची भाजी. हे शाळेतून येताना पनीर घेऊन येणार आहेत, कारण आज आरूला क्लासला सुट्टी असल्यामुळे आम्ही काही गेलो नाही, नाही तर येते आता पनीर घेऊन आलो असतो. बघू त्याच्यामध्ये मी मे बी काजू पण टाकणार आहे. मुलांना आवडत नाही, फक्त पनीर आवडतं. तर चला आता किती वाजले तर साडेपाच झालेत. स्वयंपाक पण बनवायचा आहे, म्हणजे आता हे प्रिपरेशन करून ठेवणार आहे. म्हणजे जे पनीरची भाजी बनवायची त्याची ग्रेव्ही, पूर्ण मसाला वगैरे करून ठेवणार. आणि हे जेव्हा येतील पनीर घेऊन, त्यानंतर पनीर तेवढं फ्राय करून थोडंसं नंतर भाजी शिजून वगैरे घेणार आहे. कणिक वगैरे मळून घ्यायची, त्यानंतर त्याची पूर्ण तयारी करून ठेवली, ते सगळं दाखवते. म्हणजे गाजरचा हलवा, पनीरची भाजी, कणिक मळायचे, भांडे वगैरे पण पालथे घालायचे, म्हणजे रॅकला लावून ठेवायचेत.
आणि प्लस झाडू वगैरे पण काढायचं आहे. गाजर म्हणजे गावरान असतात ना ते तसे होते, पण खूप गोड होते गाजर. तर खिसून घेतलेत, खूप सारा बनवणार आहे. तर हे प्रिपरेशन करून ठेवले पनीरच्या भाजीसाठी. डिरेक्टली मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि हे काजू टाकले तर पनीरच्या भाजीमध्ये टाकणार. आणि हे हलव्यासाठी इकडे दूध आणि कढई गरम झाली आणि सकाळची फ्लावरची भाजी आहे. बदाम कुटून ठेवले. बॅडमिंटन खेळायला चलात पिलू. आरो आरो ध्रुवासोबत खेळणं बॅडमिंटनचा थोडा वेळ. अगं ऊन आहे तोपर्यंत. कुठे आहे ते पिल्लू, कुठे ध्रुव? दीदी खेळत नाही आहे का तुझ्यासोबत? आरू खेळणार का आरू? जा ना जा खेळ थोडा वेळ, एक अर्धा तास सहा वाजेपर्यंत. अगं आज क्लासला सुट्टी आहे ना, त्याला पण कोण नसते खेळायला. जा ना आरू, बघ ना जा.
आरू काही ध्रुवसोबत बॅडमिंटन खेळायला गेलीच नाही, कारण तिला अभ्यास होता. तर इकडे आता मी गाजराचा हलवा बनवायला घेतला. कढई गरम झाली होती, त्याच्यामध्ये दोन छोट्या पळ्या आहेत ते तूप टाकलं. त्यानंतर गरजेनुसार मी नंतर ॲड करणारच आहे. आणि जे खिसलेले गाजर होते ते कढाईमध्ये टाकून घेतले आणि सगळे जे लाकडी उलटणं होतं त्याने परतून घेते. मला थोडंसं तूप कमी वाटलं त्यामुळे आणखीन ॲड केलं, कारण भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे पुरेसं तूप असलं की गाजर चांगले शिजले जातात, म्हणजे खीस जो आहे तो एकदम मेल्ट होतो. तर जोपर्यंत खिसाचा गाजराच्या खिसाचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत त्याला हलवतच राहायचं आहे. तोपर्यंत इकडे मी खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण कांडून ठेवलं. पनीरची पण भाजी बनवायची आहे, त्याचं पण प्रिपरेशन सुरू आहे. तर कांद्याची पेस्ट बनवून घेतली, त्यानंतर टोमॅटोची पण पेस्ट बनवायला घेते मी. आणि इकडे गाजर आहे खिसलेलं, तर त्याला चांगलं परतून घेतलं, ते छान कलर बदलला आणि सॉफ्ट पण झाले. त्यानंतर त्याच्यामध्ये साय पण होती आणि दूध दोन्ही मिक्स केलं. आता ते उलटण्याने चांगलं एकजीव करून घेते. आणि गाजरातील जेवढं दूध आहे, जास्त पण ॲड केलं नाही मी, नॉर्मली थोडंसंच ॲड केलेलं आहे, ते पूर्ण आटू देणार आहे. आणि जितका पाहिजे तेवढा गोड किंवा सपक तुम्हाला जसं आवडतं आहे तशी ही गाजर गोडच होती, तर अंदाजेच मी साखर टाकलेली आहे. जर वाटली थोडंसं चेक करणार मेल्ट झाल्यानंतर साखर की कमी आहे, तर त्यानंतर थोडीशी आणखीन साखर ॲड करणार. आणि आता हे दूध किंवा साखर हे सगळं याचं पाणी सुटून जे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आता ते झाकून ठेवते, मध्ये मध्ये चेक करणार, हलवत राहणार. तर इकडे आता पनीरच्या भाजीचं पण प्रिपरेशन सुरू आहे. इकडे गाजरच्या हलव्यामधील पाणी जोपर्यंत आटते तोपर्यंत ते झाकून ठेवलेलं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये तेल गरम करत करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि त्यानंतर मग मिक्सरला वाटून घेतलेला कांदा टोमॅटो पण ॲड केलं. आता ते छान मस्तपैकी तेलामध्ये परतून घेणार आहे आणि बाकी जास्त काही मसाले वगैरे टाकणार नाही त्याच्यामध्ये. तर हे चांगलं हलवून घेते मी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड करेन जेणेकरून ते पटकन शिजलं जाईल. तर थोडंसं मसाला म्हणजे एक मिरची टाकली सुकी लाल, त्यानंतर दालचिनीचा छोटासा तुकडा, तमालपत्र आणि त्याने खूप छान फ्लेवर येतो पनीरच्या भाजीला. थोडीशी स्पायसी करणार आहे, जास्त पण नाही पण नॉर्मली. आणि घरची भाजी जरा वेगळीच लागते आणि हॉटेलमधली पण वेगळीच लागते, प्रत्येकाच्या हाताची चव ही वेगळीच असते. थोडेफार मसाले वगैरे कुणी कमी जास्त टाकतं त्यानुसार. तर इकडे हळद टाकली आणि धना पावडर, थोडंसं लाल तिखट होतं ते टाकलं आणि त्यानंतर आंबारीचं जे की काहीच तिखट लागत नाही, कलर पण खूप छान येतो आणि मुलं पण खातात, त्यामुळे जास्त तिखट नाही बनवणार. आणि ते सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर जो पनीरचा मसाला होता, माझ्याकडे मटार पनीरचा मसाला होता पण आरू आणि ध्रुव वाटाणे पण खात नाही, त्यामुळे ते स्किप केले. आणि थोडंसं एक पळीभर तूप पण ॲड केलेलं आहे. तुपाने एकदम छान टेस्ट येते. कोणी कोणी बटर यूज करतं पण मी शक्यतो घरीच तूप भरपूर होतं तर तूप ॲड केलं. आणि आता त्याला तेल सुटेपर्यंत छान मस्त असं शिजू देणार आहे त्या ग्रेव्हीला. तर इकडे गाजराच्या हलव्यातील पाणी थोडंसं आटते, पाणी म्हणजे दुधाचं आणि साखरेचं जे सुटलेलं आहे ते पाणी पूर्ण आटून गेल्यानंतर आता मस्त छान कलर पण आलेला आणि छान शिजून पण तयार झालेला हलवा. तर इकडे त्याच्यामध्ये काजू आणि बदाम ॲड केलेले, मस्त छान गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे.
आणि इकडे दिवाबत्ती करून झाली, कणिक पण मळून ठेवली आणि आता हे येत आहेत तोपर्यंत लाईट गेली तोपर्यंत आता अंधारातच झाडू मारते मोबाईलच्या बॅटरीने.
गाजरचा हलवा पण बनवून झालेला आणि पनीरची जी भाजी बनवायची आहे त्याची ग्रेव्ही पण बनवून झालेली आणि लाईटवाली झाडू मारल्या मारल्याबरोबरच आणि हे पण आले होते, तर हे फ्रेश होत आहेत तोपर्यंत इकडे आता मी जिरा राईस पण बनवते. तर इकडे जी कुकर असतं तो की कुकरमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये भरपूर सारे जिरे टाकले, ते चांगले तडतडले की जो चांतारा तांदूळ होता घरामध्ये तो धुवून ठेवलेला तो तो ॲड केला. एखाद मिनिटभर तेलामध्ये छान परतून घेतला, मीठ ॲड केलं, कोथिंबीर वगैरे ॲड करणार नाही, शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे, जसं लागेल तेवढं मी पाणी ॲड करणार आहे. तर असा पण जिरा राईस केला तर खूप छान होतो. आणि इकडे एका पातेल्यामध्ये थोडंसं दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. मला पनीर जे आहे ते आता तळून घ्यायचे.
आलात का शाळेतून?
आलो घ्या काय बनेलवर गेलतो काय, अर्धा तास झाला.
हे घ्या हलवा बघा थोडासा खाऊन बघा.
बघू.
हवा वर्षभर भांडण करा, स्वीट खाऊ घालते तुम्हाला. कुठे गेले?
छान झालाय.
चेहरा दिसत नाही.
आता आता दिसतो का चेहरा? कसा
मला वजन कमी करायचं आहे.
माझं काय होते कधी कधी चालतं. आज एक तारीख आहे म्हणून. काजू बदाम आहे, पिस्ता संपलाय घरातला. छान झालाय खरं.
यांनी टेस्ट केला, खूप छान झालेला हलवा. कुणी कुणी त्याच्यामध्ये मावा पण ॲड करते, त्याने पण खूप छान टेस्ट येते. पण शक्यतो मी अशा पद्धतीनेच हलवा बनवते. आणि ध्रुव असा एरवी किती गाजर खातो, पण हलवा बनवला तर आरू आणि ध्रुवने चक्क एक चम्मचसुद्धा हलवा खाल्ला नाही. आणि इकडे आता पनीरचे काप करून घेते, कारण मला आता ते पनीरचे तुकडे आहेत ते तळून घ्यायचे आहे. आणि
सिलेंडर आहे की दुसरा लावून देता का एवढं? का लावू माझी?
मम्मा ऐक की, गॅस संपला.
चल, thank you.
ध्रुवला मी आता काय करणार नाही. आदू नको पटकन फुटल. चला ला आपले गाजराचा हलवा.
पप्पा काय खायले पिल्लू?
हा.
पनीर खाणार आहे तू?
ठीक आहे, ठीक आहे.
कसं वजन कमी व्हायचं असं करून ठेवल्यावर?
अहो आज एक तारीख आहे म्हणून बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरीच मस्तपैकी छानसा मेनू बनवलेला आहे मी.
मग एक तारीख असली तरी
पप्पा ऐका की, कुत्र्याचं ढोबरं पडलं का?
बस तिला मोबाईल आला माझा पिल्लू.
पाणी घ्या.
लय ढोबरं दिसत होता.
राहू दे, चार्जिंगला लावला. चालेल, जातो आता.
आणि पनीर तळत असताना मध्येच गॅस पण संपला आणि इकडे भात पण शिजत आलेला. तर पनीर जे आहे ते तेलामध्ये छान असं फ्राय करून घेते मी. त्यानंतर बाकीचं पण उर्वरित जे प्र पनीर होतं ते सगळंच मी एकसोबतच टाकून दिलं, कारण यांना फार भूक लागली. कारण हे सकाळी जेवून जातात, त्यानंतर डिरेक्टली शाळेतून आल्यानंतर. आज थोडंसं लेट झालेलं मला, नाही तर एरवी स्वयंपाक लवकर होतो. तरी सात वाजू हां सात वाजत आलेले. तर इकडे भाजी जी ग्रेव्ही बनवली होती त्याच्यामध्ये मी थोडंसं पनीर खिसून पण टाकलं आणि जे तळलेलं पनीर आणि थोडंसं तेल होतं त्याच्यासोबत ते पण त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि थोडंसं दोन तीन चम्मच पाणी ॲड केलं. आणि इकडे बघा म्हणजे भा पनीरची भाजी शिजायला ठेवली, इकडे भात पण बनवून झालेला. तोपर्यंत मी बाकीची पण तयारी करून घेते, कारण यांना लगेच मी चपाती झाली की गरमागरम लगेच जेवायला मी वाढणार आहे. तर इकडे मी कांदे घेते, कारण कांदे आणि लिंबू पण कट करून लगेचच कसं मग जेवायला पण वाढता येतं. हलवा बनवून झाला. ध्रुवने बघा एरवी किती गाजर खाल्ले, पण जसा हलवा बनवला तसा आरू आणि ध्रुवने जरासुद्धा खाल्ला नाही. दादा, मी आणि यांनी आम्ही तिघांनीच खाल्ला. खरंच खूप छान झाला होता हलवा, म्हणजे थोडासा मी पण टेस्ट करून बघितलेला.
कोणी कोणी त्याच्यामध्ये मावा पण टाकतात, म्हणजे ते त्याने पण खूप छान होतो हलवा. पण मी नेहमी अशाच पद्धतीने बनवते. इकडे जिरा राईस बनवून झाल्या, फक्त कोथिंबीर टाकायची राहिली होती, ती टाकली आणि पनीर पण झालेलं बनवून. आणि थोडेसे काजू होते ना, तुम्हाला मी म्हटलेलं ते दोन तीन दोन तीन नाही चार पाचच राहिलेले, तर ते पण मी टाकून दिले. आणि इकडे आता चपाती बनवून घेते, कारण कसं एक एक जण म्हणजे गरमागरम जेवलं, कारण आता दोन दिवस झालं थंडी पण पडते, त्यामुळे लगेचच थंड होऊन जातं. मग स्वयंपाक गरम गरम लगेचच जेवायला बसतो. क कधी कधी थोडासा उशीर होतो, पण शक्यतो जेवणं वगैरे रात्रीची लवकरच असतात. आणि मुलांनी थोडं थोडंसं अगोदरच खाल्लेलं, त्यामुळे आरू जेवेल, पण ध्रुव तर नकोच म्हणत होता. त्याला किती फोर्स केला तर तो आलाच नाही. तर इकडे आता चपाती भाजायला टाकली तव्यावरती.
मेथीची भाजी खायची का सकाळची?
नको आता.
हां, फ्लावर पण आहे
नको आता, थोडंसंच पनीर दे.
थोडंसंच,
मग काय एवढं देणार आहे का? अख्खं खाऊ का मी?
अक्का नाही. पिल्लू, ध्रुवा,
बस झालं.
हे कांदा आणि हे मीठ. जेवण कर पप्पांबरोबर तुझं.
तर बघा अशा पद्धतीने चपात्या पण बनवून झाल्या. म्हणजे ह्यांच्यापुरती सध्या एक बनवली, तो पण लगेच ताट वाढून घेतलं. जिरा राईस, गाजराचा हलवा आणि त्यानंतर पनीरची भाजी, कांदा लिंबू दिलं, ताट वाढून दिलं. त्यानंतर आम्ही सगळेजण जेवलो, भांडे वगैरे घासून झाली, कपड्यांच्या घड्या करून झाल्या, सगळं क्लीन करून झालं. तर नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली. आणि आजचा vlog इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.